महाराष्ट्रभर सध्या पेटी वाटपाचे, साहित्य वाटपाचे, भांडी वाटपाचे कार्यक्रम होतात.
सध्या तरी तुम्ही फक्त प्रश्न विचारू शकता, उत्तर द्यायच्या भूमिकेत इतक्यात तरी नाही.
या गोष्टीचं समाधान आहे की अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागलेल्या आहेत.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रभर सध्या पेटी वाटपाचे, साहित्य वाटपाचे, भांडी वाटपाचे कार्यक्रम होतात. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय? डायरेक्ट DBT द्यायचं, त्याच्या अकाउंटवर पैसे द्यायचे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सभागृहामध्ये अनेक वेळा हे सांगितलंय, आता डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंटवर आम्ही पैसे देणार. अध्यक्ष महोदय, असं असताना ही योजना का चालू ठेवलेली आहे? नंबर एक, कामगारांच्या हिताचीच काळजी आपणाला असेल तर त्या कामगाराला त्याच्या अकाउंटवर पैसे दिल्यावर त्याला तुम्ही जे देताय त्यापेक्षा जास्त चांगल्या दर्जाची भांडी देता येतील. आणि तिसरा प्रश्न माझा असा आहे की हे भांडी वाटपाचं कॉन्ट्रॅक्ट मफतलाल इंडस्ट्रीज नावाच्या कंपनीला आहे. मफतलाल इंडस्ट्री कापड तयार करणारा कारखानदार, त्याला तो कधीपासून भांडी तयार करायला लागला आणि तो भांडी तयार करत नसताना त्याला काम देण्याच्या निकष कोणते आहेत? त्यामुळे सभागृहासमोर मंत्री महोदयांनी हे खुलासा करावा. आणि शेवटचा प्रश्न, या टेंडरचे निकष आपण पटलावर ठेवाल का?
ही जी काही योजना आहे ही बऱ्याच वर्ष झाली आपण राबवतो आहे आणि खऱ्या अर्थानं आपण मफतलालचं नाव घेतलं तर मफतलाल या निविदेत अपात्र झालेले आहेत आणि आपल्याला जी माहिती असेल ती मी आपल्या समोर पटलावर ठेवील. पण 2020मध्ये सन्माननीय jayant patil साहेबच होते की ज्यांनी या अत्यावश्यक संच, सुरक्षा संच याला मुदतवाढ दिली होती. त्यामुळे आणि मी काही आरोप करत नाही आहे, पण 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 आपणच राबवलेली इतकी चांगली ही योजना जी लोकांमध्ये लोकप्रिय झालेली आहे, त्यामुळे ही योजना आम्ही चांगल्या प्रतीने राबवतो आहे आणि यामध्ये कुठेही आपल्याला शंका असल्यास आपण स्पेसिफिक तक्रार द्यावी, निश्चित आम्ही त्यावर कारवाई करू.
माझा मुद्दा हा आहे, मला उत्तराच्या आधी हरकत कशी? किती अस्वस्थ झालाय तुम्ही, तुम्ही मंत्री नसताना एवढे अस्वस्थ.
jayant patil साहेब, सध्या तरी तुम्ही फक्त प्रश्न विचारू शकता, उत्तर द्यायच्या भूमिकेत इतक्यात तरी नाही.
म्हणून प्रश्न विचारतो की अध्यक्ष महोदय, 10-15 दिवस मी या खात्याचा मंत्री होतो, त्यामुळं यावेळी मी मंडळाने याच्यावर निर्णय घ्यावा, त्याचा अर्थ मंडळाने पाहिजे ती मनमानी करावी असा नाही, नंबर 1. आणि नंबर 2 अध्यक्ष महोदय, माझा मुख्यमंत्री महोदय इथं उपस्थित आहेत म्हणून त्यांना प्रश्न की DBT करण्याची मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे ते आपण साकारण्याची ही अतिशय चांगली संधी आहे. तर प्रत्येकाला अकाउंटवर पैसे देण्याची योजना ही आत्ता आपण सुरू करावी. तर याची जर बेरीज केली तर आत्ता 60 लाख बेनिफिशरीज आहेत, 30 लाख आहेत, त्यांना 2 पेट्या वाटण्यात येतात. 6,000ची पेटी 2,000लाही कोणी घेणार नाही जर आपण बाजारात बघितलं तर. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय 3,000 3,500 रुपयाच्या फरकाने आपण पेट्या खरेदी करतो आणि त्याचे निकष जे आहेत टेंडरचे ते ठराविक लोकांनाच टेंडर मिळावं असे निकष आखण्याचं काम गेले अनेक वर्ष चालू आहे. आणि म्हणून माझा प्रश्न आहे की हा गोंधळ महाराष्ट्रात आता इतका चालू आहे की आता एजंट सुरू झालेत, प्रत्येक तालुक्यात एजंट आहेत, तुम्हाला अमकं मिळवून देतो, तुम्हाला पेन्शन मिळवून देतो. त्या आमचे मुश्रीफ साहेब त्याचे मंत्री असतानाही महामंडळ निर्माण झालंय. त्या अध्यक्षमध्ये आता एवढा प्रचंड एजंटचा महाराष्ट्रभर सुळसुळाट आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की मोदी साहेबांचं स्वप्न आहे की DBT सुरू व्हावी, ती ह्या योजनेत सुरू करणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा जो महाराष्ट्रभर एजंट सुरू झाले आहेत, एजंट म्हणजे काही एवढ्या मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री महोदय एजंट सुरू झाले आहेत की त्याचा काही विश्वासच बसणार नाही आपल्याला. आणि त्यामुळं भांडी वाटप करण्याच्या पेट्या वगैरे वाटणं हा अध्यक्ष महोदय हेतू मंडळाचा नाही, त्यामुळं आपण त्याच्यात इंटरव्हीन करून हा निर्णय घ्याल काय?
मला या गोष्टीचं समाधान आहे की अलीकडच्या काळामध्ये जयंत पाटलांना मोदी साहेबांच्या सगळ्या योजना आवडायला लागलेल्या आहेत आणि मोदी साहेबांच्या योजना लागू करा असा जयंत पाटलांचा आग्रह हा देखील मला अतिशय स्वागतार्ह वाटतो. या प्रस्तुत प्रकरणामध्ये कामगारांच्या हिताचं काय आहे ते बघण्यात येईल. पण आपण जे सांगितलेलं आहे एजंट तयार झाल्यात वगैरे, तर माननीय मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखालीच एक कमिटी तयार करून या योजनेमध्ये जास्तीत जास्त पारदर्शिता कशी आणता येईल या संदर्भातला प्रयत्न केला जाईल.